नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा पोलीस ठाणे जनसंवाद अभियान अंतर्गत हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन. वाडा पोलीस ठाणे जनसंवाद अभियान अंतर्गत हळदीकुंकू समारंभ चला सयांनो संस्कृती जपूया हा आगळावेगळा उपक्रम वाडा पोलीस ठाण्यामध्ये आयोजित केला. या समारंभाला महिला दक्षता समिती आणि वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे साहेब व केंद्रे मॅडम, पीएसआय मांढरे, वाड्याच्या पोलीस पाटील बोरकर, महिला दक्षता समिती अध्यक्ष उर्मिला पाटील तथा आशाताई, पत्रकार भालेराव, पीजे हायस्कूलच्या नमिता पाटील, मीनाक्षी चौधरी, अन्वी पाटील व श्रीमती शुभांगी उतेकर, प्रमिला तरसे, महिला पोलीस या सर्व उपस्थित होत्या. सर्वांना पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केलं. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज वाडा पोलीस ठाणे जनसंवाद अभियान अंतर्गत हळदी कुंकू समारंभ गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केला होता. ठिकाण होतं वाडा पोलीस ठाणे. आपल्यासोबत आहेत महिला दक्षता समितीच्या आशाताई पोलीस पाटील बोरकर मॅडम, तसेच पोलीस उपनिरीक्षक मांढरे मॅडम आणि सर्व त्यांचे महिला दक्षता समिती. मॅडम, मी प्रथमतः तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरंच हा खूप उत्तम असा उपक्रम होता की इथे आम्हाला आमंत्रित केलं वाडा पोलीस ठाण्याचे. मी खूपच अ, अ, आभार व्यक्त करते की सर्व महिला भगिनींना त्यांनी एकत्रित करून हा हळदी कुंकवाचा अ, आयोजन केलेलं आहे आणि सर्वच महिलांनी इथे हिरिरीने सहभाग घेऊन हा कार्यक्रम पूर्णत्वास नेलेला आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांनी अ, मार्गदर्शनपर साहेबांनी, अ, केंद्रे साहेबांनी इथे अ, एक व्हिडिओ सुद्धा दाखवली की स्त्री शिक स्त्री सक्षमीकरण कशा संदर्भात कशा पद्धतीने करावं, हा त्यातून आम्हाला मोलाचा अ, संदेश त्यातून मिळाला. आणि आज आम्ही इथे खूपच स्पर्धा अनुभवल्या आणि या स्पर्धेतून नक्कीच जिद्द, चिकाटी आणि स्वतःचं स्वसंरक्षण करण्यात आम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्याबद्दल मी वाडा पोलीस स्टेशनचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद मॅडम.